का की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापौर या गोष्टी यापुढे कधी बघितल्या जात्या स्थानिक पातळीच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा प्रकारे कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही पण सवन राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठ्या भावना पैसा आणि सत्तेचा वापर हा करून निवडणुकीची सवय हातात घ्यायची हे चित्र दिसले होते ते या यावेळी महाराष्ट्रात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की काय ऑनलाईनमधनं येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जडफकास नारायणांची आठवण आहे आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी फाऊन टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सुरू आहे आणि त्याच्यात जी माहिती केली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये पुढाकार घेतात ते स्वतः महात्मा देश यां संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहे एक फटकाचा दिलासा लावांच्या या उपोषणानं सामान्य लोकांसाठी येतोय असं मला स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकट्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल असं नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंधित केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी शिक्षण या ठिकाणी आज दिसते देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही फडण्य नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाने केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहात या दृष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक वागणी करतात की या सहा दिवसात एकदा मंजूर झाली नाही एवढं नाही तर हाऊ त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भाषाची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की समान संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे इथपर्यंत शिवित ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात तुमचे उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे लाभांच्या उपोषणाचं स्पष्ट झालेलं आहे आणि अनिवादी खाते की असा फायदा जे आवश्यक आहे तो आज लाव द्या हा देशाचं राहणार नाही सत्यता गैरवाय आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्या सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना

आहे की आम्ही आमच्यावर विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या तोफाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही त्या संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच हे असं काय राज्यभरातील बावीस उमेदवारांनी मतमोजणीची मागणी केली आणि त्याचे पैसे देखील भरले ठीक आहे शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरातांनी आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी शेवटच्या दोन तासाची ती जास्त धक्कादायक अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात देवाने ते एकत्र बाळासाहेब द्यावे अशी माहिती अनेकांनी दिली आधार सह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारणीची बैठक झाली त्याच्यात त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून ही जे विजय आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होत त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय सोमवारी वगळत काहीतरी लिहिले पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं जातं खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टी आधी वर्ष नव्हता आता त्याच्यात अर्थ व्यसन दिसायला लागले साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार नाहीतर दुसऱ्या कोणत्या सरकार स्थापन होत नाहीये साहेब नाही साहेब कंप्लीट करलो क्वेश्चन गरज आहे की इसका स्वरत असणार की या राज्य सरकार रणत नाही आणि आज वास कसा खास सेवा काय वणेलची शक्यता याचा शासंच स्वच्छ आहे की